एका एकरमध्ये दोन लाख रुपयाचे उत्पन्न. होय शेतकरी मित्रांनो, हे शक्य आहे. नमस्कार शेतकरी मित्रांनो, तुमचं कृषी प्रधान युट्यूब चॅनलवरती सर्वांचं स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, आपण आज या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत की एका एकरमध्ये कमीत कमी दोन लाख रुपयाचं उत्पन्न मिळू शकतं का? तर शेतकरी मित्रांनो, त्याच्यासाठी नियोजन कसं करावं लागेल, त्याच्यासाठी उत्पन्न कोणतं घ्यावं लागेल, याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, आम्हाला एका एकरमध्ये दोन लाख रुपयाचं उत्पन्न झालेलं आहे. आता तुम्ही पाहू शकता, तुमच्या समोर हे मोसंबीचं पीक आहे. तर शेतकरी मित्रांनो, आता काही शेतकऱ्यांचे मोसंबी बागाचे फळगळ खूप होत आहेत. त्याच्यासाठी आम्ही एक व्हिडिओ बनवलेला आहे. त्याची लिंक आम्ही डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आणि कमेंट बॉक्समध्ये देणार आहोत. तुम्ही तिथं जाऊन तुम्ही तो व्हिडिओ संपूर्ण पाहू शकता की तुमच्या बागेचं नियोजन तुम्ही कशा पद्धतीने करायचे. तुम्ही तुमच्या समोर पाहू शकता स्क्रीनवर आता हे झाड आहे, याच्यावरती कमीत कमी आपल्याला पन्नास किलो माल निघेल. या झाडावरती तीस किलो शंभर टक्के माल निघतोय. तर शेतकरी मित्रांनो, आम्हाला अशा प्रकारे एका एकरमध्ये दोन लाख रुपयाचे उत्पन्न झालेले आहे. तर शेतकरी मित्रांनो, आता मोसंबी या पिकाला एक टनामागे एकवीस हजार ते बावीस हजार रुपयाचा रेट शेतकऱ्यांना प्लॉट लेवलला मिळत आहे, म्हणजे आपल्या शेतामध्ये. आणि मार्केटचा रेट आहे कमीत कमी पंचवीस रुपयापासून तर पस्तीस हजारापर्यंत मार्केट रेट आहे. आमची ही एक एकरमध्ये दोनशे झाडाची लागवड आहे. आणि शेतकरी मित्रांनो, आपल्याला एका एकरमध्ये अकरा टन असा उत्पन्न यावर्षी झालेला आहे. एका टनाला भाव आम्हाला एकवीस हजार रुपये असा मिळाला. कडता वगैरे सर्व काही कटून आमच्या हातामध्ये दोन लाख तीन हजार रुपयाच्या आसपास बजेट एक एकरमध्ये आलेलं आहे. तर शेतकरी मित्रांनो, खर्च कमी आहे, शंभर टक्के खर्च लागत नाही आपल्याला. काय याच्यासाठी सेंद्रिय खत वगैरे असणं गरजेचं आहे. आता पुढील माल बी सुद्धा झाडावरती तीन ते चार टनाच्या आसपास आपला माल फुटलेला आहे. तर यामध्ये बी आपल्याला वीस बावीस हजार रुपये टनामागे शंभर टक्के रेट मिळेल आणि त्याचेही पन्नास ते साठ हजार रुपये आपल्याला उत्पन्न मिळणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, अशा पद्धतीने एका एकरमध्ये आपल्याला अडीच ते तीन लाखाचे उत्पन्न मिळू शकते. तर शेतकरी मित्रांनो, आपल्याला मोसंबी या पिकासाठी जमीन हलकी लागते, म्हणजे आपला मुरुम एक फुटाच्या आसपास जमिनीमध्ये पाहिजे, कारण हे मोसंबी पिकाचे मूळ हे आडव्या पद्धतीने चालते, उभं जात नाही. आपलं जसं लिंबाचे बाबळीचे मुळ्या उभ्या असतात खोलपर्यंत, तशा मोसंबीच्या नसतात, जेणेकरून आपल्याला खाली मुरुम असणं गरजेचं आहे. तर शेतकरी मित्रांनो, अशा प्रकारे आपल्याला एक एकरमध्ये दोन लाख रुपयाचं उत्पन्न झालेलं आहे. आणि तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की कळवा. व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओला शेअर करा, जेणेकरून तो नवीन शेतकऱ्यापर्यंत पोहोचेल. आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बाजूच्या बेल आयकॉनला दाबायला विसरू नका, जेणेकरून तुमच्यापर्यंत अशी नवनवीन माहिती येत राहील. तर शेतकरी मित्रांनो, पुन्हा भेटूया अशाच नवीन एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत राम राम.